नांदुरा येथे कराओके क्लब तर्फे एक शाम गीतो के नाम कार्यक्रम संपन्न. नांदुरा येथे नव्यानेच स्थापन झालेल्या कराओके क्लबच्या वतीने एक शाम गीतो के नाम हा कराओके गीतांचा सुमधुर कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. यात एकापेक्षा एक सरस स्थानिक गायकांनी आपल्या कलेची प्रस्तुती दिली. स्थानिक सिटी प्राईड हॉटेलच्या सभागृहामध्ये संपन्न झालेल्या या कार्यक्रमाचा शुभारंभ दीप प्रज्वलन व सरस्वतीच्या प्रतिमेचे पूजन करून करण्यात आला. यावेळी लायन्स क्लब नांदुराचे अध्यक्ष डॉक्टर शरद पाटील, शैलेश चिंचोलकर, डॉक्टर बावस्कर, बंडू भाऊ अंबुसकर आदी मान्यवर मंचावर उपस्थित होते. सुरुवातीलाच कुमारी भैरवी चोपडे हिने सुंदर आवाजामध्ये सरस्वती स्तवन सादर केले. त्यानंतर स्थानिक कलावंतांनी एकापेक्षा एक विविध नामवंत गायकांची गीते सादर केली. यात स्वर्गीय लता मंगेशकर, मोहम्मद रफी, मुकेश या गायकांनी गायलेली जुने व नवीन फिल्मी गीते उपस्थित गायक यांनी सादर केली. आरोही देवगिरीकर हिने ढोलकीच्या तालावर ही लावणी सादर केली तर अतुल चिंचोलकर यांनी दमदार आवाजात छत्रपती शिवाजी महाराज व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यावर गीत सादर केले. पिंपळगाव काळे येथील गायकांनी सुद्धा सुमधुर आवाजात गाणी म्हटली तर पोलीस उपनिरीक्षक महादेव धंदरे, मनीष उज्जैनकर व डॉक्टर शरद पाटील, डॉक्टर बोंद्रे, मोहन काळे, उमाताई बोचरे यांनी सुद्धा गीत सादर केले. संचालन मुकेश सर यांनी केले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी संदीप सातव व त्यांच्या सहकाऱ्यांनी परिश्रम घेतले.